सर, भास्कर जाधव यांचं म्हणणं आहे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना भाजप काही महत्त्व वगैरे देत नाही महायुतीमध्ये, तर आपल्याला काय वाटतं?
मला असं वाटतं की भास्कर जाधव बरोबर बोलतायत की भाजप आमचे नेते एकनाथरावजी शिंदे आणि अजित पवार साहेबांना महत्त्व देत नाही, हे बरोबर आहे भास्कर जाधव जे म्हणतायत, कारण ते फक्त महत्त्व देत नाहीत, ते खूप जास्त महत्त्व आमच्या दोन्ही नेत्यांना देत आहेत. आणि भास्कर जाधव सारखे जे नेते आहेत की ज्यांना फक्त प्रसिद्धी पाहिजे, कारण आता विचारणारं कोण नाही, उबाठामध्ये पण कोण विचारणारं नाही आहे, बाहेर तर काही सगळा गोंधळ आहे. तर माझा सल्ला असेल आदरणीय भास्कर जाधव साहेबांना की निदान तुमच्यासाठी जागा कुठेतरी ठेवा आणि अशा प्रकारची वक्तव्य करू नका, नाहीतर त्या जागा इथे दरवाजेही बंद झाले तर मग काय होईल याचा विचार करा.
सर, पंतप्रधान मोदी यांना आता पराभव दिसू लागला आहे, यामुळेच ते आता Maharashtra भर फिरतायत, दौरे करतायत. गेल्या वेळी त्यांना 7-8 दौरे करावे, मात्र यावेळी 17 ते 18 दौरे झाले आहेत आतापर्यंत प्रचारासाठी. काय वाटतं?
बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की निवडणुकीच्या काळात मागच्या वेळचं जे वातावरण आहे ते आत्ता यावेळी असेल का, तर नाही, कारण काळ बदलत असतो, परिवर्तन होत असतं. या निवडणुका जास्त टप्प्याच्या असल्यामुळे Maharashtra त त्याचा 2-3 टप्पे असल्यामुळे त्यांना Maharashtra त येणं भाग पडतंय, कारण बाकीच्या देशात जाऊन त्यांना इकडे यायचंय. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की ते भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. मग एखादा नेता जर स्वतःच्या निवडणुकीच्या विजयासाठी जर जास्त प्रचार सभा घेत असेल, तो जनतेला जास्त महत्त्व देत असेल, जनतेच्या भावनांची कदर करत असेल, तर त्यांनी वाईट केलं का की त्यांनी अजिबात सभा घेऊ नये आणि घरात बसावं आणि बोलावं की मी निवडणुका लढवायला तयार आहे? चुकीचं आहे ना ते.
सर, निवडणुकीच्या निकालानंतर शिंदे हे तुरुंगात जातील अन्यथा तडीपार होतील, कारण की शिंदे आणि त्यांच्या टोळीवर केलेले जे आरोप आहेत ना आणि गुन्हे हे खूप गंभीर आहेत असं संजय राऊतांचं म्हणणं आहे.
मला आदरणीय संजय राऊतांना प्रश्न विचारायचा आहे की वायफळ बडबड बंद करा. अहो, कोणता गुन्हा आदरणीय एकनाथरावजी शिंदेंवर आहे? कुठचे गुन्ह्याची गोष्ट करताय? हे हवेत बोलणारे संजय राऊत झालेले आहेत, हवा हवाई आहेत. यांनी काय बोलता? मग आमचं स्पष्ट मत आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल.
आम्ही बाप दाखवला, बॉम्बस्फोटातले आरोपी दाखवले, तुमच्या प्रचारात आहेत ते दाखवले, तुमच्या बरोबर जो देशद्रोहाचे लष्कराचे पेपर फोडणारा, देशद्रोह करणारा होता त्याचे फोटो दाखवले, त्याचे गुन्हे दाखवले, त्यांच्या गळ्यात तुमचा हात दाखवला. असं बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. हवेत बडबड बंद करा आणि खोटे आरोप बंद करा.